उद्या बघितलं त्यांचं Natsamrat, very good film, outstanding work.
Julius Caesar, मी आहे प्रतापराव, मी ओथेलो, सुधाकर आणि हॅमलेट. मी आहे गणपत बेलवलकर, नटसम्राट.
मित्रांनो, नटसम्राट मराठीतील एक असा मास्टरपीस चित्रपट जो आजही अनेक प्रेक्षकांच्या मनावर राज्य करत आहे. कलाकारांची व्यथा सांगणारा 2016 सालचा हा चित्रपट प्रत्येक मराठी माणसाने बघितलाच असेल. या चित्रपटात खूप वाव मिळाला होता. मराठीतच सोडा, बॉलिवूडमधल्या सुद्धा मोठमोठ्या अभिनेत्यांनी या चित्रपटाची आणि या चित्रपटातील कलाकारांची प्रशंसा केली होती. आमिर खान, अमिताभ बच्चन, शाहरुख खान यांसारख्या दिग्गज कलाकारांनी सुद्धा ट्विट करत या चित्रपटाची प्रशंसा केली होती. या चित्रपटातील कलाकार नाना पाटेकर, विक्रम गोखले यांसारख्या कलाकारांनी आपल्या ॲक्टिंगने प्रेक्षकांच्या मनावर राज्य केले. या चित्रपटाचे काही अननोन फॅक्ट जे कदाचित तुम्हाला माहीत नसतील. 1970 साली विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांनी लिहिलेले मराठी भाषेतील नाटक आहे, ज्याच्यावर 2016मध्ये हा चित्रपट आला. या नाटकाचा पहिला प्रयोग दी गोवा हिंदू असोसिएशन कला विभाग या संस्थेने 23 डिसेंबर 1970मध्ये बिर्ला मातोश्री सभागृह, मुंबई येथे सादर केला गेला होता. या नाटकातील नटसम्राट गणपतराव उर्फ अप्पासाहेब बेलवलकर ही पहिली भूमिका श्रीराम लागू यांनी केली होती आणि या नाटकातील ही भूमिका करणे म्हणजे शिवधनुष्य पेलणे असे समजले जाते. श्रीराम लागू यांनी ही भूमिका अनेक वर्ष रंगवली. मग त्याच्यानंतर सतीश दुभाषी, उपेंद्र दाते, यशवंत दत्त, मधुसूदन कोल्हटकर, राजा गोस्वामी, गिरीश देशपांडे आणि नटसम्राट चित्रपटामध्ये नाना पाटेकर यांनी ह्या भूमिका साकारल्या. या नाटकाचे प्रयोग 27 ऑगस्ट 2013मध्ये पुण्याच्या बालगंधर्व मंदिरात सादर झाले होते. हे प्रयोग सलग 31 तास 45 मिनिट चालले होते. 27 ऑगस्ट 2013 या दिवशी सकाळी 5:45 वाजता सुरू झाले आणि एका पाठोपाठ चाललेले एकूण 8 प्रयोग 28 ऑगस्टच्या दुपारी 1:30 वाजता संपले होते. सलग चाललेल्या या प्रयोगांचा वर्ल्ड रेकॉर्ड सुद्धा असा असे म्हटले जाते. या नाटकाचे दिग्दर्शन आणि यातील अप्पासाहेब बेलवलकरांची भूमिका सुद्धा गिरीश देशपांडे यांनी साकारली होती. मग 2016मध्ये नटसम्राट चित्रपटाने 50 कोटीची कमाई करून मराठीतील सर्वाधिक कमाई करणारा चित्रपट ठरला होता. मग त्याच्या रिलीजच्या 4 महिन्यानंतर सैराट या चित्रपटाने हा रेकॉर्ड मोडला. या चित्रपटाचा 2025मध्ये रंग मार्तंडा या नावाने तेलुगूत तर सेम नावाने गुजरातीमध्ये रिमेक करण्यात आला होता. नटसम्राट हा चित्रपट महाराष्ट्रातच नाही तर गुजरात, गोवा, मध्य प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा आणि पश्चिम बंगाल या राज्यात सुद्धा प्रदर्शित झाला होता आणि देशातील 400पेक्षा जास्त स्क्रीनवर दररोज सुमारे 1600 शो दाखवले जात होते. हा चित्रपट आपल्या सहाव्या आठवड्यात सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रात 2225 शो दररोज 174 थिएटरमध्ये चालू होता. आणि नाना पाटेकर सांगतात की त्यांचा आतापर्यंतचा चॅलेंजिंग रोल हा नटसम्राट या चित्रपटाचा होता आणि म्हणूनच या नाटकातील ही भूमिका करणे म्हणजे शिवधनुष्य पेलणे असे समजले जाते. तर मित्रांनो, हे आहेत महेश मांजरेकर दिग्दर्शित नटसम्राट या चित्रपटाचे काही अननोन फॅक्ट जे कदाचित तुम्हाला माहीत नसतील. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अशाच मराठी चित्रपटांचा संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.